केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाचे मुख्य सचिव अपूर्व चंद्रा यांनी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शनिवार दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी भेट देऊन संपूर्ण रुग्णालय व परिसरात फिरून सर्व कामकाजाची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कृष्णा फुलसौंदर यांनी दिली. त्यानंतर मुख्य सचिव अपूर्व चंद्रा यांनी कामकाजाबाबत अतिशय समाधान व्यक्त करत डॉक्टर टीमचे व कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले. यावेळी त्यांच्यासोबत राज्याचे अतिरिक्त संचालक डॉक्टर बाविस्कर, नाशिक विभागीय उपसंचालक डॉक्टर कपिल आहेर, पुणे येथील उपसंचालक डॉक्टर गोविंद चौधरी, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय घोगरे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बापूसाहेब नागरगोजे यांच्यासह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कृष्णा फुलसौंदर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. तर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गिरीश गुट्टे यांनी कार्यक्रमाचे सुंदर नियोजन करून सदर कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला. या प्रसंगी केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाचे मुख्य सचिव अपूर्व चंद्रा हे यावेळी म्हणाले की मी एकोणावीसशे एकोणनव्वद मध्ये कोपरगाव नगर परिषद मध्ये मुख्य अधिकारी म्हणून काम केल्याचे त्यांनी उपस्थितांना आवर्जून सांगितले. यावेळी रुग्णालयाचे सर्व डॉक्टर्स व कर्मचारी वृंद यावेळी उपस्थित होते. बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.